नमस्कार. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री ajit pawar यांना हृदयापासून श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे माझ्या पूर्ण प्राईम टाईम महाराष्ट्राच्या परिवाराकडनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या व्हिडिओला मी सुरुवात करतोय. खरं तर माझा विश्वास बसत नाही आहे हा व्हिडिओ करताना सुद्धा की अजितदादा आपल्यात नाही आहेत. आज सकाळी साधारणतः साडेनऊ पावणे दहा वाजता ही बातमी येऊन धडकली की अजितदादांच्या विमानाला अपघात झालाय. खरं तर क्षणभर असंही वाटलं, अरे काही नाही, किरकोळ जखम झाली असेल, किरकोळ दुखापत झाली असेल, अजितदादा बरे होतील. आपली एक स्वाभाविक प्रतिक्रिया असते आणि काही लोकांच्या बाबतीमध्ये तर ती असतेच असते. काही लोक किंवा त्यांना त्या लोकांना कधीच काही होऊ नये अशी देखील एक आपली भावना असते. आणि त्याप्रमाणेच मी देखील सकाळी जो आतून आवाज आला की अरे काही नाही होणार, अजितदादा बरे होतील, आणि त्याच्यानंतरच्या पंधरा मिनिटांनी जी बातमी आली त्यावर खरंच विश्वास ठेवावा की न ठेवावा म्हणून मी प्रत्येक चॅनल तपासत गेलो आणि प्रत्येक चॅनलवर तीच बातमी होती जी नको होती, जी या संपूर्ण महाराष्ट्राला दुःखाच्या दरीमध्ये लोटणारी होती. ती बातमी म्हणजे अजितदादांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला. ही बातमी जेवढी चटका लावणारी माझ्यासाठी सुद्धा होती ती आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. म्हणजे आज सकाळपासून मी ज्यांच्या ज्यांच्याशी बोललो, मी माझ्या घरी बोललो, एक लक्षात घ्या, आपण कोणत्या विचारधारेशी जुळलेलो आहोत, आपण कोणत्या जातीपातीशी जुळलेलो आहोत, आपण कोणत्या पक्षाशी जुळलेलो आहोत, हे सगळं इकडे गळून पडतं. आणि जेव्हा मी माझ्या घरी सुद्धा फोन केला तेव्हा पहिली प्रतिक्रिया आली होती की सुहास, विश्वास बसत नाही, असं नाही व्हायला पाहिजे. आणि तीच भावना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण जेव्हा सगळ्या प्रतिक्रिया बघतोय तेव्हा तीच भावना, म्हणजे कार्यकर्ते रडतायत, कुणाचा दादा गेलाय, कुणाचं पितृछत्र हरवल्यासारखं कुणाची भावना आहे, कुणाचं काय म्हणजे आता काय बोलू, मला ते शब्द सुद्धा सुचत नाहीयेत, अशी भावना आज महाराष्ट्रातल्या अजितदादांच्या कार्यकर्त्यांमधली आहे, अजितदादांबरोबरचे जे त्यांचे सहकारी राहिलेले आहेत त्यांची आहे. तुम्ही नेत्यांच्या प्रतिक्रिया तर बघा, नेत्यांना बोलवत नाहीये, ढसाढसा रडतायत नेते आणि रडत रडत ते आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. आणि काहींच्या प्रतिक्रिया या खरोखरच म्हणजे खूप विचार करायला लावणाऱ्या. त्यातली मी म्हणजे जी माझ्या मनात आत्ता सकाळपासून जी कोरली गेली ती एक संजय राऊतांची प्रतिक्रिया आहे. संजय राऊत जे बोलले ना ते अगदी खरं आहे की यापुढच्या राजकारणामध्ये ज्याच्यात अजितदादा नाही आहेत त्यामुळे त्या पुढच्या राजकारणामुळे राजकारणामध्ये किंवा या पुढचं राजकारण हे अत्यंत बेचव आणि आळणी असणार आहे, अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. हे बघा, गेल्याचं दुःख तर प्रत्येक जणच व्यक्त करताय. धनंजय मुंडेंनी सुद्धा जी प्रतिक्रिया दिली की मला उभं केलं राजकारणामध्ये या माणसानी, माझ्या वडील माझे नाही आहेत आज हयात, पण वडिलांसारखे हे माझ्या बरोबर पाठीशी राहिले, ही प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिलेली आहे. हसन मुश्रीफांना तर अश्रू अनावर होत होते, त्यांना बोलता येत नव्हतं, अशा अनेकांची स्थिती आहे. ही एक स्थिती आपण बघतोय. दुसरी, आज सुप्रिया सुळेंची जी पोस्ट आहे ना, या पोस्ट म्हणजे त्यांनी व्हॉट्सअप स्टेटसवर जी एक स्टेटस ठेवलेला आहे, पवार कुटुंबियांवर काय परिस्थिती ओढावली असेल, काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल, ते फक्त सुप्रिया सुळेंच्या एका स्टेटसवरनं आपल्याला कळतं. त्यांनी फक्त एवढंच लिहिलंय, उद्ध्वस्त. खरंच एका क्षणार्धात एक लक्षात घ्या, तुम्ही या महाराष्ट्रातले मोठे राजकारणी आहात, तुम्ही चाणक्य आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही अर्थमंत्री आहात, तुम्ही एका मोठ्या कुटुंबाचा एक भाग आहात, हे सगळं एका क्षणामध्ये गळून पडतं जेव्हा अजितदादा गेलेत ही बातमी येते. उद्ध्वस्त होतं, जे सुप्रिया सुळे म्हणतायत ना तसं उद्ध्वस्त होतं. त्यामुळे आज पवार कुटुंबियांच्या पाठीशी सुद्धा आमचा हा प्राईम टाईमचा सगळा परिवार हा त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि आज खरोखर या महाराष्ट्राचं न भरून येणारं दुःख, दुःखाची बातमी आज आपण सगळेजण दिवसभर बघतो आहोत. आता आपले जे प्रेक्षक आहेत प्राईम टाईमचे, त्यांना पुन्हा एकदा एक क्रोनॉलॉजी आपल्याला सांगावी लागेल म्हणून सांगतो की कालपर्यंत अजितदादा मुंबईत होते, ते अगदी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बैठकीमध्ये ते सहभागी झाले. त्याच्यानंतर आज सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी ते बारामतीकडे निघाले. का निघाले तर सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्या प्रचारासाठी ते बारामतीकडे निघाले. आठ वाजून दहा मिनिटांनी ते त्यांच्या खाजगी विमानातनं, म्हणजे ज्याला आपण काय प्रायव्हेट जेट असतं, त्या प्रायव्हेट जेटमधनं ते निघाले. त्या जेट म्हणजे ते व्ही एस आर कंपनी आहे, त्या व्ही एस आर कंपनीचं ते लिनियर जेट फॉर्टी फाईव्ह नंबरचं ते जेट आहे आणि या विमानाने ते निघाले. प्रवास किती होता? आठ वाजून दहा मिनिटं ते आठ वाजून पन्नास मिनिटांनी ते बारामतीमध्ये लँड होणार होते. बस हा जो काही एक चाळीस मिनिटाचा जो काही प्रवास आहे तो प्रवास, ती पहाट, ती सकाळ अजितदादांनी अनुभवली. मी पुढचे काही योगायोग तुम्हाला नक्की सांगणार आहे.
सकाळ आणि पहाट हा अजितदादांच्या आयुष्यातला एक अविभाज्य भाग कसा आहे तोही आपण बघणार आहोत. पण ही पण सकाळचीच वेळ आणि आठ वाजून पन्नास मिनिटांनी बारामतीमध्ये लँड होताना त्यांच्या विमानाला अपघात झाला. आता असं म्हणतात की ते विमान लँड होताना पायलटला अंदाज आला नसेल किंवा आत्ताची जी माहिती आहे ती अशी आहे की तिथे धुकं होतं, त्यामुळे जे रनवे आहे त्याचा अंदाज नाही आला, त्यामुळे एकदा रनवेवर उतरण्याचा प्रयत्न केला, पुन्हा ते विमान हवेमध्ये झेपावलं, त्यांनी एक घिरटी घातली आणि पुन्हा लँड करण्याचा प्रयत्न करत असताना विमान रनवेवरनं बाहेर आलं आणि ते मग जवळच्या एका जी जमीन आहे त्याच्यामध्ये ते शिरलं आणि विमानाचे जवळपास दोन ते चार स्फोट झाले. असं तिथले जे प्रत्यक्षदर्शी आहेत की ज्यांच्या प्रतिक्रिया मी ऐकत होतो त्याच्यावरनं मी हे सगळं तुम्हाला सांगतोय. तर एकूण हा सगळा एक म्हणजे जो काही आज सकाळपासून जे काही दुर्दैवी सगळं घडलं आणि या महाराष्ट्राला आज ही दुर्दैवी बातमी स ऐकावी लागतीये, सांगावी लागतीये, यासारखं दुसरं दुःख नाही आहे. आता किती विचित्र योगायोग आहेत, काय नियतीच्या मनामध्ये काय काय असतं ना हे आपण कधीच ओळखू शकत नाही. मुळामध्ये अजितदादांचं वय होतं का? अजिबात नाही. अजून या महाराष्ट्राला अजितदादांच्या आक्रमक आणि त्याचप्रमाणे नीटनेटक्या एकूण राजकारणाचा, शिस्तीच्या राजकारणाचा अनुभव किमान अजून एक पंधरा वर्ष नक्की हवा होता. हे राज्य निश्चित एका चांगल्या प्रगतीकडे नेण्याची अजितदादांची क्षमता होती, पण त्यापूर्वीच हा काळाने घाला घातलाय. जेव्हा आज अजितदादांच्या मृत्यूची, निधनाची बातमी आपण ऐकतो तेव्हा अजितदादांचं वय हे केवळ सहासष्ट वर्ष, हे जाण्याचं वय नाही आहे. पण शेवटी नियतीच्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या हातात नाहीत. आता आम्ही आमच्या न्यूजरूममध्ये एक कॅल्क्युलेशन केलं, त्याच्यातनं एक विचित्र योगायोग तुम्हाला मी म्हणून सांगतो की सहासष्ट वय, सहासष्ट महिने, सहा दिवस आज रोजी अजितदादांनी पूर्ण केलेत. आपल्या आयुष्याची दोरी जी म्हणतो आपण ती सहासष्ट वर्ष, सहासष्ट महिने, सहा दिवस. काय विचित्र योगायोग या सहा आकड्यांचा. दुसरा विचित्र योगायोग असा आहे की सहा वेळा अजितदादा उपमुख्यमंत्री राहिलेत. या सहा आकड्याची काय अजितदादांबरोबरची गाठ आहे आपल्याला माहीत नाही, पण ती आज या निमित्ताने आपल्या समोर येते. दुसरं, ज्या बारामतीच्या मातीमध्ये राजकारणाचे धडे गिरवले, ज्या बारामतीच्या मातीमधनं अजितदादांचं राजकारण बहरलं, फुललं, त्याच आपल्या मातृभूमीकडे, त्याच भूमीमध्ये अजितदादांनी प्रचारासाठी जावं आणि त्याच मातीमध्ये त्यांनी स्वतःला सामावून घ्यावं, हा एक कुठला योगायोग म्हणायचा, अशी एक स्थिती आपल्याला या निमित्ताने बघायला मिळते. दुसरं, अजितदादांना तुम्हाला माहिती आहे की आपण खरं सांगू, या राजकारण्यांची आपल्याला प्रसिद्धी दिसते, या राजकारण्यांचा पैसा दिसतो, मान मरातब दिसतं, पण कष्ट जे आहेत या राजकारण्यांचे जे आपल्याला कधीही कळणार नाहीत. अजितदादा हे चोवीस तासामधनं केवळ तीन ते चार तास झोपायचे. सकाळी साडेपाच वाजता हा माणूस तयार, आपल्या विभागातल्या अधिकाऱ्यांबरोबर तो बोलायचा, जिथले प्रश्न आहेत त्या ठिकाणी जायचा. असे अनेक आपण बातम्या बघितल्या आहेत, बातम्या दिल्या आहेत. अगदी आत्ताच हिंजवडीत हिंजवडीमध्ये अजितदादांनी जो काही सगळी पाहणी केली ती सकाळी साडेसहा वाजता केली आहे. हा जो एक त्यांच्या सकाळचं नातं जे आहे की सकाळी काम करायचं, झपाटून ते काम करायचे, ते सकाळी उठून करायचे. सकाळचा शपथविधी, पहाटेचा शपथविधी हा आपल्याला माहिती आहे. आणि आज मृत्यूनी सुद्धा जे काही त्यांना गाठलंय तीही वेळ सकाळचीच आहे. असे एक सगळे विचित्र योगायोग आपण बघतो आहोत. आज खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रावर शोककळा निश्चित आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने मोठी हानी आज झाली आहे, ते अनेकांच्या प्रतिक्रियांमधनं आपल्याला बघायला मिळतं. पण आता या निमित्ताने अनेक प्रश्न सुद्धा वर डोकं काढतायत. ते प्रश्न काय आहेत की जेव्हा हे सगळे राजकारणी आहेत, आज मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जे महत्वाचे सगळे व्ही I P राजकारणी आहेत, जे या ठिकाणून त्या ठिकाणी आपल्या खाजगी विमानांनी, जेटनी प्रवास करत असतात, या विमानांची कंडिशन खरंच चांगली असते का? काय स्थिती असते त्यांची? तर आज मी येताना एक व्हिडिओ बघत होतो. एक जाधव नावाचे कॅप्टन राहिलेले आहेत, विमानाचे पायलट राहिलेले आहेत, ज्यांनी जवळपास पाच हजार ज्याला म्हणतात की तासांचा त्यांचा अनुभव आहे उमा विमान उड्डाणाचा. तुम्हाला माहिती आहे वैमानिकाचा अनुभव हा तो किती तास त्यांनी विमान उडवलंय यावर तो अवलंबून असतो. पाच हजार तासांचा त्यांचा विमान हवेमध्ये ठेवण्याचा त्यांचा अनुभव आहे. आणि त्यांची मी प्रतिक्रिया ऐकत होतो आणि त्या प्रतिक्रियांनंतर जे काही प्रश्न मनामध्ये आले ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. एक म्हणजे एक तर मी तुम्हाला सांगितलं की हे विमान कोणतं होतं, तर हे विमान व्ही एस आर कंपनीचं विमान होतं. ते लिअर जेट फॉर्टी फाईव्ह असं हे विमान होतं. या विमानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे विमान हायस्पीड विमान असतं.
म्हणजे याचा वेग हा नॉर्मल विमानांपेक्षा जास्त असतो. त्यानंतर हे जे उड हवेमध्ये उडतं ते ते किती हाईटपर्यंत जाऊ शकतं, तर नॉर्मल विमानं म्हणजे जी इंडिगोनी आपण जी प्रवास करतो ही विमानं चाळीस एक्केचाळीस हजार फुटापर्यंत जाऊ शकतात. पण हे जे विमान आहे लिअर जेट हे एकावन्न हजार फुटांपर्यंतही जाऊ शकतं, अशी या विमानांची क्षमता असते. आणि तेच विमान अजितदादांनी आज वापरलं. पण आता त्यातला जो आपल्याला विचार करायला लावणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी तुमच्यासमोर मांडतो. ते म्हणजे याच कंपनीच्या याच लिअर जेट फॉर्टी फाईव्ह विमानाचा यापूर्वी सुद्धा एक अपघात झालाय, तो दोन हजार तेवीस मध्ये झालाय. तेव्हा सुद्धा काही व्ही I P लोक या विमानामधनं प्रवास करत होते. तो अपघातही आजच्या अजितदादांच्या विमानाशी साधर्म्य सांगणाराच आहे. ते विमान सुद्धा लँड होताना रनवेवरनं सटकलं आणि मग ते बाजूच्या जमिनीवर गेलं आणि तिथे अपघात झाला. त्यावेळेला डी जी सी ए नावाची जी कंपनी असते, जी विमान क्षेत्रामधली जी कंपनी आहे, खरं तर ही जी कंपनी आहे ही कंपनी अशा पद्धतीच्या विमानांची जी तांत्रिक त्यांचा जो एक अहवाल असतो, हा अहवाल साधारणतः त्यांनी वर्षातनं दोन ते तीन वेळेला देणं अपेक्षित आहे किंवा तांत्रिक पाहणी करणं ही अपेक्षित असताना डी जी सी एकडनं अशा या विमानांची पाहणी ही साधारणतः वर्षातून एकदा होते आणि त्यांचा हे विमान तंदुरुस्त आहे याचं एक सर्टिफिकेट अहवाल त्यांच्याकडनं दिला जातो. त्याप्रमाणे या बाबतीतही घडलेलं आहे. जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये या अशाच पद्धतीच्या विमानाचा अपघात झाला तेव्हा डी जी सी एकडनं केवळ तुम्ही तांत्रिक गोष्टी काय आहेत त्या बघून घ्या, दुरुस्त करून घ्या, अशा पद्धतीचं एक मोघम ज्याला म्हणतो ते सांगण्यात आलेलं आहे. पण अशा पद्धती विमा कंपन्या देखभाल करतायत का, विमानांची कंडिशन चांगली आहे का, या बाबतीमध्ये कुठेही म्हणजे थोडंसं आपण म्हणतो ना लिथार्जिक पद्धतीने काम झाल्याचं हे आपल्याला बघायला मिळतं. आता याच्या पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जेव्हा अशी व्ही I पींना उड्डाणं घेऊन करणारी ही जी काही खाजगी विमानं आहेत, अशा विमानांमध्ये जो पायलट क्र्यू पाहिजे, जो त्यांचा स्टाफ पाहिजे, तर असं म्हटलं जातं की जेव्हा आता अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत किंवा मुख्यमंत्री प्रवास करत असतात, उपमुख्यमंत्री प्रवास करत असतात, मोठे नेते प्रवास करत असतात, तेव्हा अशा विमानांमध्ये दोन अनुभवी पायलट असणं हे अपेक्षित आहे. आता ते मॅन्डेटरी आहे का, तर नाही, पण ते अपेक्षित आहे. कारण या विमानांची क्षमता, याची उड्डाणाची क्षमता, यांची स्पीडची क्षमता लक्षात घेता अनुभवी दोन पायलट हे त्यामध्ये असणं हे अपेक्षित आहे, जे यामध्ये आपल्याला आढळत नाही. याच्यामध्ये एक पायलट जे होते कॅप्टन सुमित म्हणून, ते अनुभवी होते, अत्यंत अनुभवी होते, पण त्यांच्याबरोबर जे काही को पायलट म्हणता येणार नाही त्यांना, असं म्हणतात की ते ऑफिसर आहेत, ज्या शांभवी नाव आहे त्यांचं, त्याबरोबर होत्या की ज्यांना त्यातला फारसा अनुभव नाही, कारण दोन हजार एकोणीसमध्ये न्यूझीलंडमधून त्यांनी या सगळ्या वैमानिक प्रशिक्षणाचं शि प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांचा अनुभव हा त्या दृष्टीनं कमी राहिलेला आहे. त्यामुळे असे जेव्हा तुम्ही व्ही आय पी लोकांना घेऊन उड्डाणं करता तेव्हा अनुभवी पायलट असणं हे खूप गरजेचं आहे. जिथे आपण आत्ता बघतोय की या बाबतीमध्ये कुठेतरी ही देखील एक बेफिकिरी म्हणूयात की या विमान कंपनीकडनं झाली आहे का, असा एक प्रश्न या निमित्ताने आपल्याला उद्भवतो. म्हणजे मी जे म्हटलं की अशा विमानांची देखभाल, तांत्रिक त्याची क्षमता हे तपासणं हे गरजेचं आहे. ते वर्षातून किमान दोन ते तीन वेळा तपासणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने उड्डाणं करताना दोन अनुभवी पायलट बरोबर असणं हे गरजेचं आहे. आणि त्यानंतर की आपण जे म्हणतोय की उड्डाणापूर्वी या विमानाची मग खऱ्या अर्थाने तपासणी झाली होती का, याच्या सगळ्या तांत्रिक गोष्टी बरोबर होत्या का, आता हाही एक मुद्दा त्या लगोलग येईलच. आणि मग खरंच धावपट्टीवर धुकं होतं का, पायलटला अंदाज आला नाही का, काय झालं, आता हे प्रश्न नंतर याची उत्तरं हळूहळू समोर येतील. पण या निमित्ताने या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला बघावं लागणार आहे. आत्ता बारामतीमध्ये एकूण अत्यंत शोकाकुल अशी परिस्थिती आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये एम्स नावाचं जे बारामतीतलं हॉस्पिटल आहे तिथे आत्ता अजितदादांचं जे शव, आता विमानाचा जो स्फोट झाला याच्यामध्ये अजितदादांच्या बरोबर अजितदादांसहित जे काही पाच ते सहा प्रवासी होते हे सगळे, म्हणजे त्याच्यामध्ये पायलट आणि अजितदादांबरोबरचे अंगरक्षक हे सगळे या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांना सुद्धा भावपूर्ण सगळ्यांना श्रद्धांजली आहे. परंतु अजितदादांचा मृतदेह ओळखणं हे सुद्धा खूप अवघड गेलेलं आहे. त्यांनी मनगटावर घातलेल्या घड्याळावरून अजितदादांचा मृतदेह हा ओळखण्यात आलेला आहे. म्हणजे नेमकी काय अवस्था झाली असेल या सगळ्या प्रवाशांची हे यातनं आपल्याला लक्षात येतं. एकूण बारामतीमध्ये आत्ता तर सगळी शोककळा आहेच. आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणावर दुःखाची सावट आहे. आता पुढच्या काळामध्ये अ, अ, अजी पुढे काय काय नेमकं अपडेट्स आहेत हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोचवत राहूच. परंतु आत्ता माझ्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. पण मी पुन्हा एकदा सांगतो की अजितदादांच्या निधनाची, मृत्यूच्या वर मला हा व्हिडिओ करावा लागतोय. हा व्हिडिओ संपवत असताना सुद्धा माझा या गोष्टीवर खरंच विश्वास बसत नाहीये. धन्यवाद.